क्रमांक 57 सुटला आणि 57 मध्ये लढत चालली, एक जाग्या बाद झाला. याही गटात 9च्या 9 गाड्या पळत होत्या, एक बाद झाला आणि आता 8 जण नशीब आजमावत आहेत. नशीब आजवत असताना लक्षात घ्या, पळण्याशिवाय पर्याय नाही. नशिबानं त्याला साथ फक्त द्यायची आहे. सुंदर अशी लढत, नशीब साथ असेल तर सगळं काही साध्य आहे. गाडी क्रमांक 57चा निकाल, 57चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री नागोवर्सन कुमारी कृष्णा प्रशांत विरकर व मामूसेठ विरकर भिजवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय गाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चेतनचं हार्दिक अभिनंदन.
सरकार ही आपल्या 54 मध्ये गाडी फॉल होती का लागलेली सुट्टी? शुभम पाटील
काय माहित, 54 मधली गाडीला निकाल दिला आपण, ती फॉल होती का?
स्टेज पर्यंत
बघा बरं एकदा व्हिडिओ.
बरोबर टायमिंग.
हो पैलवान, 54 मधले काय म्हणतात?
गाडी फॉल झाली का? लागले का फॉल? लागली गाडी. अशी बहीण अशी बहीण.